नमस्कार मित्रांनो, मी दिनेश शिंदे पाटील, धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील प्रसिद्ध देवगिरी मिसळ हाऊसचा संचालक आणि आज मी तुम्हाला देवगिरी मिसळविषयी वैशिष्ट्य सांगणार आहोत. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील निपाणी शिवारातील येडशी महामार्गाचा जो टोलवेज आहे, आता नव्याने या ठिकाणी डाव्या बाजूला संभाजीनगरकडून येताना डाव्या बाजूला एक भारत बेंज शोरूम झाला आहे. त्या शोरूमच्या अगदी समोर आपल्या छत्रपती संभाजीनगरची शान असलेला देवगिरी किल्ला आणि याच देवगिरी किल्ल्याच्या नावाने आपलं या ठिकाणी देवगिरी मिसळ हाऊस आहे. आपल्या देवगिरी मिसळविषयी मी गेले 4 वर्षात अनेक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती दिली आहे, पण आता मी जे या मिसळ हाऊसमध्ये बदल केलेला आहे, अपडेट केलेला आहे, त्याबद्दल अधिक माहिती देणार आहे. तर चला जाणून घेऊया पुढील माहिती या देवगिरी मिसळविषयी. मराठमोळी आणि मराठवाड्याची प्रसिद्ध आपली ही मिसळ आहे. महाराष्ट्रभर फिरत असताना गेल्या काही वर्षामध्ये छत्रपती शिवरायांचे गड किल्ले फिरत असताना एक संकल्पना डोक्यात आली, मिसळ सुरू करावी आणि ती या परिसरात निपाणी शिवारात मी सुरू केली. आणि आपल्या या देवगिरी मिसळला बघता बघता खवय्यांचा प्रचंड प्रतिसाद भेटला आणि या ठिकाणी अनेक मोठमोठे नेते, मंत्री, आमदार, खासदार, कलावंत या ठिकाणी येऊन गेले. आपल्या मिसळची चव पुन्हा पुन्हा ते येऊन घेऊन गेले, याचा मला अभिमान वाटतो. या देवगिरीच्या ऐतिहासिक किल्ल्याच्या नावाने मी जी मिसळ सुरू केली त्याला प्रतिसाद खवय्यांनी भरभरून दिला. आपण कधी बीड मार्गे छत्रपती संभाजीनगरला जात असाल तर अगदी येडशी टोलवेच्या बोर्डच्या जवळच आपली ही देवगिरी मिसळ हाऊस आहे आणि आपण या ठिकाणी थांबल्याच्या नंतर प्रशस्त अशी पार्किंग आहे आणि देवगिरी मिसळ हाऊस समोर आपण असे वेगवेगळ्या फुलझाडांची निसर्गरम्य वातावरणात या ठिकाणी तयार केलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात सुद्धा मिसळचा आस्वाद घेता येतो आणि मध्ये सुद्धा स्वतंत्र व्यवस्था आपण केलेली आहे. निसर्गरम्य असं आपण आपल्या या देवगिरी मिसळ हाऊस समोर वातावरण निर्माण केलेलं आहे. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरहून बीडकडे जाणार असाल तर भारत बेंजच्या शोरूमच्या थोडा अगदी पुढे उभा करून उजव्या बाजूला येऊ शकता आणि समोरच आपली या ठिकाणी देवगिरी मिसळ आहे. आणि अस्सल मराठवाड्या चवीचा कोल्हापूर पुण्यानंतर जे आपल्या भागात सर्वप्रथम आपण मिसळ सुरू केली त्या मिसळचा आस्वाद घेऊ शकता. ग्राहकांच्या प्रचंड प्रतिसादानंतर आपण आपल्या या देवगिरी मिसळ हाऊसमध्ये बराचसा आता बदल केलेला आहे. या मिसळ हाऊसला आपण अपडेट केलेला आहे आणि मला अनेक जण विचारायचे मिसळला देवगिरी नाव का दिलं, आता त्याचं हे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे, आपला महाराष्ट्र आहे आणि याच ठिकाणी यादवांची राजधानी म्हणजे जे आपले हिंदू राजे होते पूर्वीचे यादव, त्यांची राजधानी असलेला देवगिरी किल्ला आणि याच देवगिरी किल्ल्यामुळे जो छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील, आई राजमाता जिजाऊ मासाहेब आणि शहाजीराजे भोसले यांनी जे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं ते याच देवगिरी किल्ल्याहून पाहिलं होतं. आणि हा देवगिरी किल्ला म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरची शान आहे आणि स्वराज्याचं प्रतीक आहे. आणि याच देवगिरीपासून तर सिंधुदुर्ग रायगडापर्यंत आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, हे असं आपलं धुळे सोलापूर निपाणी शिवारातील आपलं हे देवगिरी मिसळ हाऊस आहे. आणि एक वेळ जे खवय्ये या ठिकाणी आले नसतील त्यांनी एक वेळ अवश्य या आणि जे आले असतील त्यांनी आता आपण केलेला बदल बघण्यासाठी अवश्य या. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपल्या अस्सल मराठवाडा व कोल्हापुरी चवीच्या देवगिरी मराठवाड्या मिसळीचा चव घ्या, आस्वाद घ्या. धन्यवाद.